नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस नाशिकमधील लोकसभेच्या लढतीबद्दल आपण माहिती घेतोय. नाशिक लोकसभेसाठी महायुतीची तयारी आहे, त्याचबरोबर भाजपची तयारी आहे. प्रसंगी कोणत्याही पक्षाकडून तिकीट न मिळाल्यास अपक्षही उमेदवारांची तयारी आहे. यामध्ये मातंबर कोण असणार, कोणाला तिकीट मिळणार? नाशिक हा मतदारसंघ सतत एकाच पक्षासाठी बांधून नाही राहिला आहे. येथील मतदार हा सुज्ञ आणि जागरूक आहे. त्यांनी नेहमी नवीन उमेदवाराला संधी दिली. प्रत्येक पक्षाला नाशिक मतदारसंघ आपल्या ताब्यात राहण्यासाठी धडपड करावी लागते. नाशिक मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रात वर्चस्वासाठी महत्त्वाचा मानला जातो. यांची एक विचारधारा आहे. त्याचबरोबर नाशिकला ऐतिहासिक महत्त्वसुद्धा आहे, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. कृषी क्षेत्रासाठीही नाशिक खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नाशिकला पर्यटनासाठीही महत्त्व दिले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून पाहता आगामी येणाऱ्या दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिकला कुंभमेळा हा भरणार आहे. यासाठी नाशिक मतदारसंघ हा एका साधू आणि संताच्या विचारसरणीने चालला पाहिजे. यासाठी या मतदारसंघामध्ये साधू महंत असणे गरजेचे आहे. त्यासाठी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज नाशिक लोकसभेमधून इच्छुक आहेत. त्यांच्या इच्छेप्रमाणे नाशिक मतदारसंघात दोन हजार सत्तावीसमध्ये जो कुंभमेळा होणार आहे हा साधूच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने व्हावा अशी त्यांची मंशा आहे. त्याचबरोबर नाशिकमध्ये अंजनेरी येथे हनुमान जन्मस्थळ आहे. ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राचे पवित्र असे मंदिर झाले, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी हे रामभक्त हनुमानाचे जन्मस्थळ आहे. तिथे सुद्धा पवित्र असं हनुमानाचे मंदिर व्हावं आणि प्रभू रामचंद्राप्रमाणे हनुमान जन्मभूमीलाही न्याय मिळावा अशी त्यांची इच्छा आहे. आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊया. जसं अयोध्येमध्ये राम जन्मभूमीवर राम मंदिर सुरू पूर्णत्वाला आलंय, तसंच नाशिक जिल्ह्यामध्ये हनुमानांचं जन्मस्थान आहे. याबद्दल आपली मनसा काय, आपल्या इच्छा काय?
तर आमच्या भक्ती परिवाराने हाही मुद्दा अजेंड्यावर घेतला आहे की जसं अयोध्यामध्ये राम मंदिर व्हायला ते प्रभू रामचंद्राला एका संन्यासाची वाट पाहावी लागली. की आपण पाहतो आजपर्यंत अनेक राज्यकर्ते त्या उत्तर प्रदेशामध्ये येऊन गेले की नाही, मात्र आज आप आज आपण की ज्यांच्या माध्यमातून राम मंदिर उभं राहिलं असे असे त्या ठिकाणी योगी आदि योगी आदि योगी आदित्यनाथ आणि नरेंद्र मोदी मोदीसारखे बघा नेतृत्व लाभलं म्हणून त्या अयोध्येमध्ये आज आपल्याला राम मंदिर पाहायला मिळालं. तदवत तदवत याही नाशिकच्या भूमीमध्ये आमच्या भक्तबरोबर विचार केला आहे. जसं ते काही संन्यासाची वाट पाहिला काही पाचशे पा पा पाचशे साडेपाचशे वर्ष लागले तेव्हा उत्तर भारतामध्ये रामप्रभू रामचंद्राचं मंदिर त्यांच्या भूमी झालं. तसंच या ठिकाणी या या ठिकाणी आमच्या भक्तिपरांनी विचार केला एक प्रकारचा, इथे एक एखादा बघा की स संन्यासी की प्रभ आपले श्री हनुमानजी वाट पाहत आहेत, एखादा संन्यासी या नेतृत्व या नाशिक लोकसभेत करेल आणि त्यातून माझं मंदिर उभं राहील.
धन्यवाद बाबाजी.
<laughs>